हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे health and lifestyle tips in Marathi. तर मंडळी, चेहऱ्यावर नैसर्गिक ग्लो कसा आणावा हा प्रश्न अगदी सामान्य वाटतो, पण त्यामागची कारणं, उपाय आणि सवयी नीट समजल्या नाही तर वर्षानुवर्ष लोक महागडी क्रीम्स, फेशियल्स आणि ट्रीटमेंट्स करत राहतात, पण काही केल्याने चेहऱ्यावर तेज हे नांदत नाही. खरं सांगायचं झालं तर चेहरा हा आपल्या शरीराचा आरसाच असतो आणि त्या आरशामध्ये जर तजेला नसेल तर संपूर्ण व्यक्तिमत्व थकलेलं आणि उदास वाटतं. म्हणूनच आज आपण अशा नैसर्गिक उपायांबद्दल जाणून घेणार आहोत जे शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध असून तुमच्या चेहऱ्यावर दीर्घकाळ टिकणारा चमक, ग्लो आणि स्वास्थ्य निर्माण करतील आणि तेही कोणत्याही साईड इफेक्टशिवाय. सर्वात आधी सुरुवात होते ती शरीरातील टॉक्झिन्स बाहेर टाकण्यापासून. रोज सकाळी उठल्यावर गरम पाणी, त्यामध्ये अर्धा लिंबाचा रस आणि एक चमचा मध घेतल्यास शरीरातील घाण, विषारी पदार्थ हे बाहेर फेकले जातात. यामुळे केवळ पचन सुधारत नाही तर त्वचा ही आतून स्वच्छ होते. यानंतर दुसरी सवय म्हणजे पाणी पिणे. दिवसाला किमान अडीच ते तीन लिटर पाणी पिलं पाहिजे, कारण शरीरातील पेशींना पोषण मिळालं तरच आपली त्वचा ओलसर, मऊ आणि glowing राहते. अनेक जण केवळ त्वचेवर क्रीम लावून गोरं होण्याचा प्रयत्न करतात, पण खरी सुरुवात होते ती आपल्या आहारापासून. आहारामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स हे भरपूर असणं गरजेचं आहे. यासाठी फळं जसं की संत्री, आवळा, पपई, डाळिंब आणि भाज्यांमध्ये गाजर, बीट, टोमॅटो ही आपल्या रोजच्या जेवणामध्ये समाविष्ट केली पाहिजेत. या पदार्थांमुळे त्वचा उजळते, पेशींना आपल्या पोषण मिळतं आणि नैसर्गिक उजळपणा येतो. याचबरोबर मला आवर्जून सांगावं लागेल की तेलकट, मसालेदार आणि डीप फ्राय खाणं तुम्ही शक्यतो टाळा, कारण हे पदार्थ शरीरामध्ये उष्णता वाढवतात आणि त्वचेला मुरमं, रिंकल्स आणि पिगमेंटेशन निर्माण करतात. पुढचा टप्पा आहे तो म्हणजे घरी तयार करता येणारे फेस पॅक. आठवड्यातून दोन वेळा हळद, बेसन आणि दही किंवा लिंबू घालून लावल्याने चेहऱ्यावरील डेड स्किन निघून जाते, रंग उजळतो आणि मुरमंसुद्धा यामुळे कमी होतात. जर त्वचा कोरडी असेल तर दह्याऐवजी तुम्ही दूध घाला आणि त्वचा ऑइली जर असेल तर त्यासाठी तुम्ही गुलाबजल वापरा. याशिवाय कोरफडीचा गर हा थेट चेहऱ्यावर जर तुम्ही लावला तर त्यामुळे त्वचेला थंडावा मिळतो आणि डाग जे आहेत ते कमी होतात आणि चेहरा मऊसुद्धा होतो. रोज रात्री झोपण्यापूर्वी चेहरा हा गुलाबजल आणि काही थेंब नारळ तेल किंवा बदाम तेल यांनी मसाज केल्याने त्वचेमध्ये रक्ताभिसरण सुधारते आणि आपला चेहरा हा उजळतो. झोप ही देखील एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे.
किमान सात ते आठ तासांची झोप ही शांत घेतली नाही तर डार्क सर्कल्स, फिकटपणा आणि थकलेला चेहरा दिसतो. झोपताना पिलो कव्हर स्वच्छ असणं फार गरजेचं आहे, कारण त्यावर जमा होणारे जे जीवाणू असतील ते त्वचेला त्रास देऊ शकतात. याचबरोबर दररोज चेहरा क्लीन, टोन आणि मॉइश्चराईज करणे हे अत्यंत आवश्यक आहे. हे तुमचं skincareroutine असायला पाहिजे. हलक्या हाताने तुम्ही फेस वॉशने चेहरा धुवा, त्यानंतर गुलाबजलने टोन करा आणि शेवटी एका चांगल्या ब्रँडच्या नैसर्गिक मॉइश्चरायझरसुद्धा लावा. सूर्यप्रकाशामुळे त्वचेला होणारे जे नुकसान आहे ते टाळण्यासाठी तुम्ही बाहेर पडताना नेहमी एस पी एफ थर्टी किंवा त्यापेक्षाहून अधिक असलेलं जे सनस्क्रीन आहे ते तुम्ही वापरा. उन्हामुळे त्वचेला काळपटपणा येतो, रिंकल्स, त्याचबरोबर अकाली वृद्धत्वसुद्धा येतं. यामुळे उन्हामध्ये डोळ्यांना चष्मा, ओठांना लिप बाम आणि चेहऱ्याला स्कार्फ वापरणं हे देखील त्वचेला संरक्षण देतं. आता आपण थोडं आतल्या आरोग्याबद्दल बोलूया. जर शरीरामध्ये आम्लता, पोषणतत्वाची कमतरता किंवा हार्मोन्सचं असंतुलन असेल तर त्वचा कधीच ग्लो करणार नाही. यासाठी तुम्ही नियमित पचन सुधारणारे पदार्थ जसं की हिंग, सौंफ, जिऱ्याचं पाणी किंवा तुळस, आवळ्याचा रस हे तुम्ही घेत राहिलं पाहिजे. सकाळी रिकाम्या पोटी आवळा पावडर, मध आणि गरम पाणी याने त्वचेला इंटरनल डिटॉक्स मिळतो आणि स्किन आपली अधिक हेल्दी होते. आज एक लहान पण एक मोलाचा उपाय आपण पाहूया, तो म्हणजे रोज सकाळी चेहऱ्यावर बर्फाचा मसाज करा. यामुळे तुमची त्वचाही टाईट होते, ब्लड सर्क्युलेशन वाढतं आणि नैसर्गिक ग्लो येतो. डोळ्याखाली जर काळी वर्तुळं असतील ती सुद्धा यामुळे कमी होतात. जर आठवड्याला एकदा स्टीम फेस केल्यास तुमची त्वचेमध्ये असणारी जी घाण आहे ती निघून जाते आणि चेहऱ्यावर असणारी जी छिद्र आहे ती मोकळी होतात. आणखी एक गोष्ट म्हणजे तणावमुक्त राहणं. सततची चिंता असेल, स्ट्रेस, झोपेचा अभाव हे सगळं आपल्या थेट चेहऱ्यावर परिणाम करतं. ध्यान, योगासनं, मोकळा श्वास यामुळे आपलं केवळ मनच नाही तर आपला चेहरासुद्धा शांत होतो, तेजस्वी आणि जिवंत दिसायला लागतो. हसणं हे एक नैसर्गिक ग्लोचे एक खूप मोठं रहस्य आहे. म्हणूनच रोज तुम्ही मनापासून हसा, प्रेमाने बोला आणि स्वतःची काळजीसुद्धा घ्या. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल आणि उपयुक्तसुद्धा वाटला असेल. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.